नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्वजण? तर मंडळी, उद्या आहे होळी. होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर होळीला लागणाऱ्या ह्या शेणाच्या गौऱ्या तर ह्या खूप पवित्र मानल्या जातात. तर ग ह्या ह्या शेणाच्या गौऱ्या म्हणजे हे शेण गाईचं शेण आहे. तर गाईला पण खूप पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस कोटी नाही, तेहतीस प्रकारचे देव असतात. तर मंडळी, तर गाई गाईला खूप पवित्र मानलं जातं. गाईचं शेण, गोमूत्र पण खूप पवित्र मानलं जातं. काही लोक तर गाईचं गोमूत्रसुद्धा पितात. तर असं म्हणतात ह्या शेणाच्या गौऱ्या जर हो हो होळीमध्ये जाळल्या तर जे नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते आणि त्यामुळं ह्या शेणाच्या गौऱ्या जा होलिकामध्ये जा दहन केले जातात, म्हणजे जाळल्या जातात. त्याच्या मागची कथा तर तुम्हाला माहीतच असते असेल की होळी का पेटवली जाते. भक्त प्रल्हादाचा विजय झाला त्यामुळे होळी ही सण साजरा केला जातो आणि होळी पेटवली जाते. तर मंडळी, हे शेणाच्या गौऱ्या ना म्हणजे त्याच्यापासून होणारा जो धूर आहे तो आपल्या शा शेजारी असलेली नकारात्मक शक्ती सर्व सर्व नष्ट करून टाकतो. त्यामुळे ह्या शेणाच्या गौऱ्या होळीमध्ये दहन केल्या जातात, जाळल्या जातात. तर मंडळी, होळी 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 का पेटवली जाते याच्या मागची कथा तुम्हाला माहीतच असेल. तर होलिका मातेच्या मांडीवर भक्त प्रल् प्रल्हाद जर बसले होते आणि त्यावेळेस होलिका मातेच्या मनात काही वाईट असेल त्यामुळं होलिका माता नष्ट झाली आणि तिथं तिची राख झाली आणि त्याच्यातून त्या होळीतून भक्त प्रल्हाद बाहेर आले, म्हणजे त्यांचा विजय झाला. गाईच्या शेणाला खूप पवित्र मानले जाते. तसेच गावाकडे काही गाईच्या शेणा शेणाने सारवले जाते किंवा अजून पण गौऱ्या केल्या जातात. तर ह्या गौऱ्या जाळल्याने नकारात्मक शक्ती असते, म्हणजे आपल्या बाजूला जे काही वाईट घडत असतं ते सर्व नष्ट होते असं म्हणतात. समजा एखादा माणूस जरी मृत्यू पावला तर ते त्याच्या चितेवर सुद्धा ह्या गौऱ्या ठेवल्या जातात, म्हणजे त्याच्या अंगात असलेली नकारात्मक शक्ती बाहेर पडू नये त्यामुळे हे शेणाच्या गौऱ्या त्याच्या अंगावर ठेवल्या जातात. म्हणजे ह्या क शेणाच्या गौऱ्या खूप म्हणजे खूप पवित्र आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.